या ठिकाणी आतापर्यंत ज्या सूचना आल्या त्याच्या व्यतिरिक्त सूचना मांडतो मी. सर, आपलं सर्वात अगोदर अभिनंदन करतो आपल्या सर्व टीमचं की या ठिकाणी बारा तारखेला आंदोलन केल्यानंतर स्तंभाची परिस्थिती ही दयनीय झाली. याचं गांभीर्य लक्षात घेता शासनाने आमच्या सर्वांच्या म्हणण्यानुसार आपण यावर्षी कृत्रिम प्रकारचे म्हणजे आर्टिफिशियल फुलांचे डेकोरेशन करत आहात, त्याबद्दल आपलं अभिनंदन. परंतु त्याला त्या अनुषंगाने अजून एक सूचना अशी आहे की हे कृत्रिम पद्धतीचं डेकोरेशन असल्यामुळं हे चार दिवस अगोदर जरी आपण केलं तरी त्या ठिकाणी जो एकतीस डिसेंबरला जी क्रेन आपल्याला त्या प्रिमायसेस मध्ये फिरवावी लागते आणि ज्या अडचणी निर्माण होतात त्या अडचणी निर्माण होणार नाही. दुसरी त्याच अनुषंगाने अशी एक सूचना आहे की आमचे बरेच कार्यकर्ते, नेते उत्साही असतात की हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करायची असते, तर त्याला आपण परवानगी द्यावी नाही जोपर्यंत जयस्तंभाचं नूतनीकरण होत नाही. त्यामुळे तो एक महत्वाचा विषय आहे. दुसरा विषय असा आहे की जयस्तंभाकडे येणारे जेवढे पण अंतर्गत रस्ते जे ज्याच्यामध्ये भरपूर खड्डे आहेत, जसं की आळंदी जयस्तंभ, केसनंद जयस्तंभ, अशा अंतर्गत जेवढे पण रस्ते असतील ते त्वरित दुरुस्त करावे, म्हणजे आपल्याला ट्रॅफिकची समस्या निर्माण होणार नाहीये. मेट्रो आता रामवाडीपर्यंत उपलब्ध आहे आपल्याकडे, म्हणजे सगळीकडून मेट्रोनी जरी भीमाली त्या ठिकाणी मानवता देण्यासाठी येत असेल तर मेट्रो रामवाडीपर्यंत उपलब्ध आहे, तर तिथून जयस्तंभापर्यंत ही बसेसची व्यवस्था झाली पाहिजे. ही एक महत्वाची सूचना आहे. मेट्रोच्या शेवटच्या स्टेशन पासून ते जयस्तंभ हा एक उत्तम पर्याय आहे त्याच्यामध्ये. दुसरा असा महत्वाचा विषय आहे की वयोवृद्ध माणसं आणि महिला भगिनी की ज्यांच्यासाठी आपण हिरकणी कक्ष असेल, चेंजिंग रूम असेल मोठ्या प्रमाणात करत आहोत, परंतु तिथं महिला किंवा वृद्ध पोहोचण्यासाठी जी पायपीट करावी लागते, कमीत कमी चार ते पाच किलोमीटर पायपीट करावी लागते, तर त्याच्यामध्ये जर आपण बसेसची संख्या एवढी वाढवली आणि त्याच्यामुळेच जास्त ट्रॅफिक निर्माण होतीये, तर ई रिक्षा सारखी जर काही सुविधा उपलब्ध करता आली महिलांसाठी किंवा किंवा याच्यासाठी वयोवृद्धांसाठी, तर तो एक चांगला उत्तम पर्याय त्याच्यामध्ये होऊ शकतो. अशा काही सूचना आहेत. धन्यवाद.
Last question to.